नमस्कार मित्रांनो, 29 मेच्या प्रोमोमध्ये लाली संध्याला पळकुटी म्हणते आणि ओवीला पण नाव ठेवते. आता कांताला काही सहन होत नाही, तो येतो आणि लालीला जोरात ओढतो आणि मोठ्याने ओरडतो, लाली कुणाबद्दल काय बोलायचं याचं भान आहे का तुला? लाली म्हणते, बरोबर बोलते मी. पुन्हा उमाकडे बघत म्हणते, जे बोलते ना ते खरं बोलते, म्हणून सगळ्यांना झोमतंय. काय उमा, बरोबर बोलते ना? सगळ्या जगाला माहिती आहे संध्याचा ह्या घराशी काही एक संबंध नव्हता. आणि असंच वचन आईने उमाच्या वडिलाकडून घेतलं होतं. अजून बरंच काही बोलत म्हणते, ही उमाना धडधडीत खोटं बोलते. आता श्रीनू मोठ्याने ओरडतो, आई तुला माझं आणि ओवीचं लग्न मान्य नाही ना? हरकत नाही. आता लालीचा चेहरा पडतो. श्रीनू म्हणतो, मी आणि ओवी नाही करत लग्न. तो ओवीकडे बघतो, ती खाली बघून घेते. श्रीनू म्हणतो, पण उमाई कधीच खोटं बोलत नाही आणि ती कुणाला शिकवतसुद्धा नाही. लाली म्हणते, का नको बोलू, का नको बोलू आणि बोलू नको हे सांगणारा तू कोण? ही तुझी उमाई उद्या उठून काही पण बोलेल. उद्या ती असं सांगल, दाजीची अशी इच्छा होती की लाली आणि तिचं कुटुंब ह्या घरात राहू शकत नाही. रघुनाथ म्हणतो, अरे. श्रीनू म्हणतो, ती असं का सांगेल? लाली म्हणते, अरे तुझी ही उमाई असं सांगायला पण कमी करणार नाही. मग या दादाने तिचं ऐकून आपल्याला घराच्या बाहेर काढलं तर मग काय करायचं? चालेल तुला? अरे तुझ्या ह्या उमाईमुळे आपण उद्या रस्त्यावर येऊ. अरे तिचं ऐकत बसू नको, आंधळा भक्त होऊ नकोस. उमा म्हणते, लाली आई मी का बोलू? ह्या घरावर तुमचा पण हक्क आहे, तुमच्यानंतर ह्या घरात मी आले. लाली म्हणते, बस कर गं उमा, मला गोडगोड बोलून घोळात घ्यायचा प्रयत्न करू नकोस. कांताकडे बघत म्हणते, यांच्यासारखी मी हलक्या कानाची नाही, आजपर्यंत मला कुणीच फसवलं नाही. बंधू म्हणतो, ताई तू कुणाला काय बोलते तुझं तुला तरी कळतं का? आता तर तू तोंडाला येईल ते बडबडतेस. लाली म्हणते, मला बरोबर कळतंय, मी ना तुझा विचार करूनच बोलते. आता माझा कुणावरही विश्वास नाही. श्रीनू माझा मुलगा आहे, 9 महिने मी त्याला पोटात वाढवलंय, कळा सुसून जन्माला घातलंय त्याला, आणि हा दादा आणि उमा त्याच्यावर हक्क दाखवतात, काय अधिकार आहे त्यांचा? श्रीकांत म्हणतो, वा लाली वा, अगं देवाला तरी घाबर जरा. अगं श्रीनूला तू फक्त जन्म दिलास, पण लहानाचा मोठा हे उमाईच्या अंगा खांद्यावर खेळून झालाय. त्याची सगळी दुखणी खुपणी उमा वहिनींनी काढली. आत्तापर्यंत त्याच्या शिक्षणाचा खर्च दादांनी केलाय. श्रीनूने कसं शिकायचं, त्याच्या पायावर कसं उभं राहायचं हे सगळं दादांनी शिकवलंय. त्यामुळे लाली तू त्यांना काही बोलू नको, मला सहन होणार नाही. जेवढा तुझा श्रीनूवर अधिकार आहे ना त्याच्यापेक्षा खूप जास्त ह्या दोघांचा आहे. रघुनाथ म्हणतो, लाली तुझा ओवीवर का राग आहे हे मला माहीत नाही, पण तुझा पोरगा तिच्यावर मनापासून प्रेम करतो. एक आई म्हणून आपल्या मुलाचं सुख कशात आहे याला तू कधीच महत्त्व दिलं नाही. मी जे करतो ना त्यामध्ये श्रीनूचं भलं पण आहे आणि सुख पण आहे. कमीत कमी ह्यावर तरी विश्वास ठेव. लाली म्हणते, तुला माझ्यापेक्षा माझ्या लेकाच्या सुखाची जास्त काळजी आहे खरंच? म्हणून माझ्या घराला वारस न देणारी ही मुलगी ठरवली माझ्या लेकासाठी. आणि मुळात माझ्या लेकासाठी काहीतरी करा असा तुमच्यापुढे पदर पसरायला आले नव्हते मी. माझ्या श्रीनूला कळायला लागल्यापासून तो दादाच्या पायात चप्पल घालतो तोपर्यंत मी खपून घेतलं, पण असली अवलक्षणी पोरगी माझ्या श्रीनूच्या गळ्यात घालता हे मी खपून घेणार नाही. श्रीनू ओवीकडे बघतो आणि म्हणतो, आई. लाली म्हणते, मी मेले तरी 72, पण हे लग्न मी होऊ देणार नाही. ओवी हात जोडते म्हणते, लाली आत्या प्लीज तुम्ही भांडू नका. मावशी मी त्या दिवशीच बोलले होते ना, मी नाही करणार श्रीनूशी लग्न, पण प्लीज तुम्ही तुमची नाती तोडू नका. मी नाही करणार श्रीनिवासशी लग्न. तुम्हाला वाटेल ना तिथे त्याचं लग्न करा, पण प्लीज माझ्यावरून ह्या घरामध्ये वाद नका घालू. लाली म्हणते, होय ना, मग जा निघून ह्या घरामधून. तुझा बापूस आला ना, जा त्याच्याबरोबर. आणि उमाला म्हणते, तू ग तो कावळा शिवला हे काय मला सांगायला येऊ नकोस. बंधू म्हणतो, ताई पण कावळा शिवला हे सगळ्यांनीच पाहिलंय. लाली म्हणते, हे बघ खरं खोटं कुणाला माहिती, ही उमा तिकडे भलतंच काहीतरी बोलली असेल. पुरावा आहे का तुमच्याकडे? तुमचं बोलणं ऐकणारा तिकडे कुणी होता का? का त्या कावळ्याला जाऊन विचारू? अगं उमा, माझी आई जाऊन 13 दिवस पण नाही झाले आणि तू तुझे रंग दाखवायला सुरुवात केली. तुझी भाची माझ्या श्रीनूच्या गळ्यात मारायची आणि तिच्यावर वर्चस्व गाजवायचं. मी तुझ्या पोरीच्या लग्नात ढवळाढवळ केली नव्हती ना, मग तू माझ्या पोराच्या लग्नात अजिबात ढवळाढवळ करायची नाही. आता लाली बरंच काही धमकी देते आणि म्हणते, सांगून ठेवतंय. रघुनाथ म्हणतो, लाली ह्या घरामध्ये आईनंतर कोणाचा शब्द चालत असेल ना तो रघुनाथ खोताचा, त्यामुळे परस्पर कुणी ठरवायचं नाही हा. आता लाली बरंच काही बोलते. रघुनाथ म्हणतो, लाली तुला नक्की काय म्हणायचं ते जरा सांगशील का? लाली अजून बरंच बोलते आणि म्हणते, दादा मला खात्री हवी आहे. बंधू म्हणतो, ताई तू काय बोलतेस? ती गप रे तू. रघुनाथ म्हणतो, कसली खात्री? लाली म्हणते, मी या घरात राहू शकते याची. तो म्हणतो, कसली? लाली म्हणते, म्हणजे ह्या घराचे हिस्से कर. आता चारू हसते. रघुनाथ म्हणतो, काय? लाली ओरडते, हो मला माझी वाटणी दे. सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. लाली म्हणते, मग मी माझा मुलगा आणि माझा नवरा आम्ही आमचं काय ते बघून घेऊ हा. मी माझ्या पोराचं लग्न कोणाशी करून देईल नाहीतर नाही करून देईल, नाहीतर आयुष्यभर तसाच ठेवील.
पण आम्ही कुणाला उत्तर द्यायला बांधील तर नसू. बंधू म्हणतो, ताई आतीच झाला आणि कुठल्या अधिकाराने तू दादाकडे हिस्सा मागते? लाली म्हणते, कोणत्या अधिकाराने? ह्या घरची मुलगी म्हणून. रघुनाथ म्हणतो, माझ्या जीवात जीव असेपर्यंत हे घर मी दुभंगून देणार नाही. लाली धावून येते. रघुनाथ म्हणतो, हा रघुनाथ खोताचा शब्द आहे. आता रघुनाथच्या डोळ्यात पाणी असतं. तो तो हा शेवटचा असेल. ह्या घरामध्ये वेगळ्या चुली मांडल्या जाणार नाही. लाली म्हणते, दादा तो तो विषय संपलो. आता रघुनाथ ताईबद्दल बरंच काही बोलतो आणि म्हणतो, देव जरी आला ना ह्या घराच्या मी वाटण्या होऊ देणार नाही. किती कांगावा कर, पण माझ्या शब्दापुढे तुला जाता येणार नाही लाली, हे लक्षात ठेव. लाली पुन्हा बोलायला लागते. रघुनाथ मोठ्याने ओरडतो, लाली तुला एकदा सांगितलं, विषय संपलो. मी वाटण्या करणार नाही आणि मला एकांतात राहू द्या. तो निघून जातो. लाली म्हणते, ह्या घरामध्ये एकट्याचं चालणार नाही. आता मी पण बघते वाटण्या कशा होत नाही. ती निघून जाते. उमा ओवीकडे जाते. ओवी तिला घट्ट मिठी मारते आणि रडायला लागते. रघुनाथ त्याच्या रूममध्ये जातो आणि त्याला आईचं सगळं बोलणं आठवत असतं. पण उमा बेडरूममध्ये येते आणि मेघनाला फोन करते आणि मग ते करतंय ना, मी सगळं नीट करतंय. आता मी वाटणी घेतल्याशिवाय गप्पच नाही राहत. पण मला एक कळत नाही, माझा हक्क मिळवण्यासाठी मी काय करू? हां मेघनाताई, हे जरा जास्त होईल असं नाही वाटत? मेघना काहीतरी बोलते. लाली घाबरते. नंतर म्हणते, करतंय ना मी, नक्की करतंय. कांता आणि श्रीनू येतात. लाली जायला लागते. कांता म्हणतो, लाली तू जे काय वागते त्याचं काहीच नाही वाटत का गं तुला? आता श्रीनू पण समजावतो, पण लाली काय ऐकत नाही. कांता म्हणतो, लाले आजूबाजूला बघ, कुठली मुलगी माहेरी येऊन एवढी दादागिरी करते ग आणि कुठली मुलगी आयुष्यभर माहेरी राहते ग. लाली, दादा तुझ्यासमोर नमतं घेतात ना, याचा फायदा नको घेऊ. उद्या असं व्हायला नको लाले, दादा स्वतःहून आपल्याला घराच्या बाहेर काढतील. लाली म्हणते, बघा तुम्ही दोघंजणं माझ्या माहेरात नाक खुपसू नका. तुम्ही काही बोलायचं नाही. आता मी माघार घेणार नाही. आता माझा हक्क मिळवण्यासाठी मी कुठल्याही थराला जाऊ शकते. मला जे करायचं ना तेच मी आता करणार. मला कळतंय मी काय करायचं आणि काय नाही, कळलं? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.